नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक 7 एप्रिल 2024, भारत निवडणूक आयोग लोकसभा निवडणूक 2024, लातूर 41 लोकसभा मतदारसंघातील 238 निलंगा विधानसभा मतदारसंघाची जय्यत तयारी. निलंगा तालुका येथील सर्व केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांचे पहिले शिक्षण आज 100% यशस्वी झाले. 238 निलंगा विधानसभा मतदारसंघात एकूण पुरुष मतदारसंख्या 1,69,812, एकूण स्त्री मतदारसंख्या 1,55,042, ट्रान्सजेंडर 7, एकूण मतदारसंख्या 3,21,861. 238 निलंगा विधानसभा मतदारसंघातून लातूर लोकसभा निवडणूक विभागासाठी सदैव तत्पर असलेले सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शरद झाडके साहेब यांनी महाराष्ट्र महाविद्यालय निलंगा येथे प्रशिक्षणाची जय्यत तयारी केली आहे. प्रशिक्षणासाठी 12 सुसज्ज हॉल, 12 LED projector, तज्ज्ञ मास्टर ट्रेनर, सुंदर भोजन व्यवस्था, थंडगार पाणी, उत्तम शिस्त, उत्तम नियोजन ह्याच्या प्रशिक्षणाचे वैशिष्ट्य दिसून आले. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शरद झाडके साहेब यांच्या संकल्पनेतून झालेले हे पहिले प्रशिक्षण 100% यशस्वी झाले. शरद झाडके साहेब यांनी बारकोडचा वापर करून मतदान अधिकारी व केंद्राध्यक्ष यांची 50 मार्काची परीक्षा घेतली. उपजिल्हा निवडणूक अधिकारी तथा अपर जिल्हा अधिकारी डॉक्टर भारत कदम साहेब यांनी प्रशिक्षणाची सूक्ष्म पाहणी केली. तसेच बारकोडचा वापर करून ऑनलाईन परीक्षा दिली. सहाय्यक निवडणूक संपर्क अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अहिला गाठाळ मॅडम यांची प्रशिक्षणासाठी पाहणी दौरा. या सर्वच बाबी प्रशिक्षणार्थी यांना प्रेरणादायी ठरल्या. अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा निलंगा तालुका तहसीलदार प्रसादजी कुलकर्णी साहेब यांनी दिले प्रत्यक्ष प्रशिक्षण. अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा देवणी तालुका तहसीलदार गजानन शेट्टी साहेब.
हॉलमध्ये आले, त्यांचं मी स्वागत करतो.
अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा शिरूर अनंतपाळ तालुका तहसीलदार गोविंदजी पेद्देवार साहेब यांची खंबीर साथ या प्रशिक्षणात दिसून आली. निलंगा तालुका नायब तहसीलदार कुलदीपजी सूर्यवंशी साहेब, निलंगा तालुका गट विकास अधिकारी सोपानजी अंकेले साहेब, गट शिक्षण अधिकारी सुरेशजी गायकवाड साहेब, वरिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी संतोष स्वामी साहेब, नगरपालिका मुख्याधिकारी शिंदे साहेब, शिरूर अनंतपाळ निवडणूक विभाग नायब तहसीलदार सुधीरजी बिराजदार साहेब, गट विकास अधिकारी बळीराम चव्हाण साहेब, गट शिक्षण अधिकारी अनिल पागे साहेब, देवणी तालुका नायब तहसीलदार विजयकुमार कांबळे साहेब, गट विकास अधिकारी गणेश कोळपे साहेब, गट शिक्षण अधिकारी संजीव शिंगावकर साहेब. या सर्वच अधिकारी महोदयांनी उत्कृष्ट दर्जाचे प्रशिक्षण दिले. या सर्वच मान्यवर अधिकारी यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावून लातूर 41 लोकसभा मतदारसंघासाठी 238 निलंगा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करीत आहेत. मित्रांनो, चांगल्या गोष्टीचे कौतुक नक्कीच झाले पाहिजे. चांगल्या गोष्टीसाठी टाळी नक्कीच वाजली पाहिजे. चांगल्यासाठी आपले हात नक्कीच उंचावले पाहिजेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा, हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. Dnyanyog लातूर.
या परीक्षेमध्ये, ह्या ट्रेनिंगमध्ये घेतलेले जे विषय आहे त्याच्या अनुषंगानेच प्रश्न असतील आणि ती परीक्षा आपल्याला द्यायची हे लक्षात ठेवा फक्त. त्या अनुषंगाने ट्रेनिंग घ्या. जर मार्क कमी पडले तर ड्युटी कॅन्सल होणार नाही. डबल ट्रेनिंग लक्षात ठेवा. मग कुणी जाणीवपूर्वक मला मार्क कमी पडले तर मला इलेक्शनची ड्युटी कॅन्सल करेल असं जर काही समज असला तरी काढून टाका. त्या ठिकाणी तुमचा तुमचा जो सांकेतांक नंबर दिलेला आहे तो सांकेतांक नंबर टाकायचा, स्वतःचं नाव टाकायचं, हॉल नंबर जो तुम्हाला दिलेला आहे तो हॉल नंबर टाकायचा. आणि एक 50 मार्काची परीक्षा आहे, 10 ते 15 मिनिटामध्ये ती परीक्षा होऊन जाते ती. आणि ती परीक्षा झाल्यानंतर तुमचं एक 5 ते 10 मिनिटामध्ये लगेच रिझल्ट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगितला जाईल, किती मार्क्स कोणाला किती पडले ते.
माननीय निरीक्षक गाठाळ मॅडम आपल्या प्रशिक्षणाच्या हॉलमध्ये आले, त्यांचं मी स्वागत करतो. आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सर आपल्याला होऊन स्पेशल टॅग आपल्याला घ्यायचा आहे, त्याचं प्रॅक्टिकल आपल्याला हँड्स ऑन EVMच्या वेळेस बघायला मिळेल. त्याशिवाय मशीन ज्यावेळेस आपण अधिक सफाईदारपणे तुम्हाला काम करायचं आहे असल्यामुळं तहसील ऑफिसमध्ये पण एक मशीन आणि मास्टर ट्रेनर्स ज्यावेळेस ठेवले जातील त्यावेळेस ह्या ज्या प्रक्रिया आहेत मशीनच्या सिलिंगच्या संदर्भामध्ये त्या वारंवार आपण करून बघायचं, जेणेकरून आपल्याला केंद्रावरती प्रत्यक्ष मतदान घेत असताना त्या सिलिंगविषयी काही भीती वाटणार नाही आणि सफाईदार आणि वेळेमध्ये आपल्याला हे काम पूर्ण करता येईल. नेक्स्ट, त्या कंट्रोल युनिट ॲड्रेस टॅगचं सील कसं लावायचं त्या संदर्भातली माहिती आहे. त्याच्यावरती कंट्रोल युनिटचा नंबर टाकायचा आहे, मतदानाचा दिनांक, केंद्राध्यक्ष आणि उपस्थित जे काही प्रतिनिधी असतील त्यांच्या त्याच्यावरती स्वाक्षऱ्या आपण घ्यायच्या आहे. आता ग्रीन पेपर सीलवर ही बाजूची जी चिकटपट्टी आहे ती पहिल्यांदा काढून टाकायची आणि रिझल्ट सेक्शनच्या विभागाच्या बाहेरच्या बाजूस चिटकवायची आहे आणि त्याच्यावरती बी, ए आणि बी या दोन प्रकार लिहिले नमूद केलेली चिकटपट्टी.
त्यांचे नंबर आणि एम्प्लॉय कोड त्यांच्या नावावर ते मॅच करते का नावाची गरज नाही?
नाही.
त्याच्यावर ओपन होत आहे ते लागेल.
लिंक.